महापालिका निवडणुकीचे महायुद्ध, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज प्रस्तुत.
Maharashtra Vruttdarshan news प्रस्तुत महापालिका निवडणुकीचे महायुद्ध या विशेष कार्यक्रमामध्ये मी राजेंद्र कांबळे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आता आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक दोनमध्ये. प्रभाग क्रमांक दोनमधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार प्रकाश पाटील आपण आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल या ठिकाणी, आता तुम्ही या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहात, काय सांगाल?
आमच्या पंजोबापासून मला सामाजिक व राजकीय वारसा आहे. मी दोन हजार बारापासून बी जे पीमध्ये काम करतो आहे. प्रथम मी बूथ प्रमुख होतो, तेव्हापासून आजपर्यंत आहे. आणि नंतर मला युवा मोर्चा कुपवाड शहर सरचिटणीस पद दिलं होतं, नंतर शहर अध्यक्ष दिलं होतं, नंतर युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस दिलं होतं. आणि मला आज म्हणजे माझ्या पहिल्याच टर्ममध्ये मला नगरसेवक पदाची उमेदवारी पण पक्षाने दिली. एवढ्या कमी वयात माझं काम पाहून मी दोन हजार एकोणीसच्या पुरात पूरग्रस्तांना मदत असेल तर आमच्या कुपवाडच्या मराठी मुलांच्या शाळेत आणून त्यांना त्यांचा निवारा केंद्र केलं होतं, जनावरांसाठी चारा केला होता. तिथून गावभागातील सांगली गावभागातील लोकांना स्थलांतरित करायचं युवकांची आमची टीम घेऊन काम केलं होतं. कोविडच्या काळात गावात औषध फवारणी असू दे, गोरगरीब लोकांना धान्य वाटप असू दे, दवाखान्याची कोविडची बिलं असू देत, कुणाला औषधासाठी पैसे असू दे. परत कोविडच्या काळामध्ये माझं लग्न झाल्यामुळं लग्नाचा अवाढव्य खर्च टाळून पी एम मुख्यमंत्री सहाय्यता निधीला पन्नास हजार आणि पंतप्रधान सहाय्यता निधीला पन्नास हजार रुपये दिले होते आणि लग्न छोट्या प्रमाणात केलं होतं. तेव्हापासून माझा सामाजिक कार्य चालूच आहे. वार्डात मी सतत गेली सात वर्ष झालं लोकांच्या संपर्कात आहे. कोणाचं काही काम असू दे, घरचं पोलीस स्टेशनचं असू दे, कोणाचा दवाखान्याचं असू दे, गटरी, रस्ते, लाईट हे सगळे महानगरपालिका संदर्भात जेवढे काम आहेत तेवढे असू दे, तहसीलदार कार्यालयात काम असू दे, चावडीत असू दे, प्रत्येक कामात मी लोकांच्या मदतीला गेलो. त्यामुळे लोकांचाही रिस्पॉन्स मला चांगला आहे आणि पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवून उमेदवारी दिली.
या ठिकाणी घराणेशाहीचा मुद्दा अनेक ठिकाणी या ठिकाणी वार्डामध्ये रंगताना दिसतोय.
आणि भारतीय जनता पार्टी घराणेशाहीच्या विरोधात आहे. जे निष्ठावंत कार्यकर्ते जे पक्षासाठी भारतीय जनता पार्टीचे जे काम करतात त्यांनाच उमेदवारी या ठिकाणी दिली गेली आहे. एक निष्ठावंत भाजपचा कार्यकर्ता म्हणून तुम्हाला उमेदवारी दिली आहे, काय सांगाल?
घराणेशाहीला विरोध आहे भाजपचा, हा मान्य आहे. मी निष्ठावान असल्यामुळं माझं दोन हजार बारापासूनचं कार्य पाहून पक्षानं माझ्यावर विश्वास ठेवून ही उमेदवारी दिली.
काय सांगाल आता कोणत्या मुद्द्यावर किंवा काय विजन तुमच्या डोक्यात आहे की प्रभाग क्रमांक दोनमध्ये विकास जे अजून म्हणजे तुमच्या डोक्यात काय आहे?
आमचा प्रभाग क्रमांक दोन हा सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतील सर्वात मोठा क्षेत्रफळाच्या दृष्टीने वार्ड आहे. ह्या कुपवाडच्या आमच्या ह्या टोकापासून मिरज सिव्हिलच्या बॅक साईडपर्यंत आमचा वार्ड आहे. आता मध्ये आमचे नेते आत्ताचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी दोनशे सत्तर कोटीचा निधी आमच्या कुपवाड ड्रेनेज योजनेसाठी दिला आणि ते कार्य चालूही आहे. फक्त काही ठिकाणी त्या कामामुळे रस्ते खराब झाले आहेत. ते रस्ते भविष्यात आम्ही आमचे आमदार सुरेश भाऊ खाडे असतील, सुधीरदादा गाडगीळ असतील, चंद्रकांतदादा असतील यांच्या माध्यमातून आम्ही ते रस्ते करू. तसेच आमच्या वार्डात मोठमोठ्या प्रमाणात ओपन पीस अवेलेबल आहेत. तिथे चिल्ड्रन्स पार्क असतील, गार्डन असतील आणि आमच्या कुपवाड मेन रोडला महिला शौचालयाची आवश्यकता भरपूर आहे. तिथे महिला शौचालय असेल. आमच्या कुपवाड मेन रोडला ब जवळजवळ तीन शाळा आहेत. एक मराठी मुलींची शाळा आहे, मुलांची शाळा आहे, अण्णासाहेब उपाध्ये गर्ल्स हायस्कूल आहे. त्या रस्त्यावर ब मोठ्या प्रमाणात वर्दळ असते, त्यामुळे मुलांचा अपघात होण्याचा मुलांचे अपघात जास्त होतात. त्यामुळे तेथे स्काय वॉक वगैरे करता येते का, हे एक माझा मानस आहे. वाचनालय असेल.
गेल्या सात वर्षापासून तुम्ही या ठिकाणी सामाजिक कार्यात आहात, म्हणजे कोणतेही रा कोणतेही राजकीय किंवा लोकप्रतिनिधित्व पद नसताना तुम्ही या ठिकाणी समाजामध्ये समाजसेवा करण्याचं काम करतात. आता नेमका लोकांमध्ये रिस्पॉन्स कसा आहे?
लोक एकच म्हणतात की तू गेली सात वर्षे काही पद नसताना आमच्यासाठी एवढं तू खटपट करतोयस, तुला ह्यावेळी आम्ही निवडून देणार.
अजून एक तुम्ही सांगा, जाता जाता काय जनतेला सांगाल?
जनतेला मी एवढंच सांगेन की मी सात वर्ष तुमच्यासाठी राबलोय, फक्त मला ही पुढची पाच वर्ष तुम्ही संधी द्या.
आपण या ठिकाणी प्रभाग क्रमांक दोनमध्ये होतो. या ठिकाणी असणारे भारतीय जनता पार्टीच्या पॅनलमधून या ठिकाणी प्रकाश पाटील हे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार या ठिकाणी आहेत आणि त्यांनी आपली प्रतिक्रिया या ठिकाणी सांगितलेली आहे. कॅमेरामन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, Maharashtra Vruttdarshan News, कुपवाड.